याद रख कफन को जेब नहीं होती. आलं का लक्षामध्ये? याचा अर्थ आता पाच पाच खिसे आहेत, पण मेल्यानंतर जे कफन पांघरलं जातं त्याला कुठे खिसा आहे? काहीच नाही. आणि म्हणून मला दुसरा प्रश्न पडला की रस्त्याच्या कडेला स्मशानभूमी का असते? मसन वाटा, मुक्काम पोस्ट तालुका जिल्हा, शेवटचा मुक्काम मसनवाटा. बरोबर आहे मॅडम? विचार करा तुम्ही. मी- मित्रांनो, तुमचा वेळ जास्त घेणार नाही. मी एका कीर्तनकाराला प्रश्न विचारला की रस्त्याच्या कडेलाच का मसनवाटा? बरोबर आहे की नाही? का असतो मसनवाटा? तो मसनवाटा नाही तर मसनवाटा आम्हाला संदेश देण्याचं काम करत असतो. मसनवाटा आम्हाला संदेश देण्याचं काम करत असतो आणि तो सांगतो, कारण सकाळी गावाच्या बाहेर जाताना, कारण ग्राम स्वच्छता पाहिजे आपल्याला, आणि संध्याकाळी घरात येता घरात येत असताना मसनवाटा सांगत असतो, नीट राहा गावात, तुला इथं यायचंय. बरोबर आहे? हा संदेश आहे. आणि लोक मातीला गेल्यावर म्हणतात बघा, माणसाचं काही खरं नाही हो, माणसाचं काही खरं नाही. आणि एकदा का माती केलं आणि गावात आले, सगळंच खरं होतंय. याचा अर्थ काय? माणसं मातीला गेल्यानंतर त्याला जीवनाचा अर्थ कळत असतो की माणूस का जगतोय, कशासाठी जगतोय, सगळं सोडून द्यावं लागतं. आणि म्हणून निस्वार्थ भाव आपल्याला हा मसनवाटा शिकवत असतो. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला समाजासाठी, स्वतःसाठी जगत जगत थोडं समाजासाठी जगलं पाहिजे. आणि म्हणून मसनवाट्याकडून सुद्धा आपण संदेश घेतला पाहिजे. म्हणून गेल्या वर्षी आपण मसनवाटा इथली स्मशानभूमी स्वच्छ केली आणि तिथून आपण संदेश घेतलेला आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बुद्ध हे राजकुमार होते, पण लोकांच्या सुखासाठी आणि जगाला दुःखमुक्त करण्यासाठी त्यांनी राजपद त्यागलं. तर छत्रपती शिवरायांनी सुद्धा आपल्या हातातली तलवार इथल्या अन्याय होणाऱ्या माणसाला अन्याय मुक्त करण्यासाठी आपला.